खानापूरमधील विद्यार्थी असतील, घाटमाथ्यावरील आटपाडीमधील विद्यार्थी असतील, विटा भागातले विद्यार्थी असतील, विसापूर सर्कलमधले विद्यार्थी असतील, त्याचबरोबर जत कवठेमहांकाळमधले विद्यार्थी, त्यांना साक्षात भेटून आहे ना त्यांना सांगितलं की संभाजी सेठ, आपण हा लढा हातात घ्या. आणि एका तरुण मित्रानं, एका तरुण व्यक्तिमत्वानं, उद्योजकानं, सोन्या चांदीच्या उद्योग क्षेत्रामधनं कार्यरत असणाऱ्या एका ध्येयवीर व्यक्तिमत्वानं हा लढा हातामध्ये घेतला आणि आज शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी आज विटा तहसील कार्यालयाच्या समोर विटेच्या पावन मातीमध्ये हे लक्ष्मी उपोषण आज चालत. कारण विटेची माती तिनं वेगळं दिशा देण्याचं काम केलं. या मातीनं अनेक नररत्नाला घडवण्याचं काम. आमच्या आटपाडीत नेलकरंजीमधला मुलगा खानापुरात कॉलेजमध्ये येऊन शिकतो. अनेक आमच्या असे जुने जाणते शिक्षक झालेले सांगतात, अनेक मुंबई पुण्याला कामाला असणार सांगतात की आम्ही खानापुरात शिकलो, आम्ही विट्यात बळवंत कॉलेजात शिकलो, असेच सांगतात. आणि अभिमानानं वर भरून येतो अशा वेळेला, कारण आम्हालाही सांगता येईल आमच्या तालुक्यात आहे ना, ज्या वेळेला आम्ही बाहेर कुठे जाईल ना, सांगली, पुणा, मुंबईला.